हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी हरभऱ्याची भाजी. तर मी पहिल्यांदा सगळी हरभऱ्याची भाजी निवडून घेतली, त्यानंतर स्वच्छ पाण्याने दोन पाण्याने धुवून घेतली. तर बघूया आता आपण फोडणीचं सामान. तर एक वाटी शेंगदाणे घेतलेत, एक चमचा जिरं, चवीपुरतं मीठ, 7-8 पाकळ्या लसणाच्या बारीक <clears throat> आणि हे थोडं कमी तिखट आहे त्यामुळे मी 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत. खूप कमी तिखट आहे, जर तिखट असलं तर 3-4च घ्या तुम्ही, तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्या घरात किती तिखट खातात त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. नंतर आपण शेंगदाणे छान मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत कढईमध्ये. तर शेंगदाणे भाजून घेतल्यामुळं काय होतं, छान चव लागते भाजीला, कच्चापणा येत नाही त्या शेंगदाण्याचा भाजीमध्ये वास. त्यामुळं कधी पण शेंगदाणे टाकताना असे भाजूनच घ्या. आणि नंतर मिरच्याही मी छान असे कढईमध्ये टाकून भाजून घेणार आहे. पहिलं भाजून घ्यायचं जर नंतर तेल टाकायचं, त्यामुळं काय होतं मिरच्या जास्त उडत नाही मग तेलामध्ये. बघा, नंतर सगळं हे मिरच्या आणि शेंगदाणे आणि सगळं हे जिरी, मीठ आणि लसूण सगळ्याला आपण पाणी न टाकता वाटण करून घेणार आहोत. पाणी बिलकुल टाकू नका तुम्ही ह्याच्यामध्ये. आणि असं छान सगळं मिक्सरमध्ये भरून मी ह्याचं मिक्सर चालू बंद चालू बंद करून असं आबडधोबड वाटण करून घेतलेलं आहे. खूप बारीक पेस्ट करत बसायची नाही, तर थोडंसं असं मोठे मोठे दाणे राहू द्यायचे आहेत शेंगदाण्याचे. आता करूया फोडणीची तयारी. तर <clears throat> कढईमध्ये मी 2 पळी तेल टाकलेलं आहे. छान तेल गरम झाले की लगेच ही स्वच्छ धुतलेली भाजी, भाज्या नेहमी 2 पाण्याने धुवत जावा, थोडंसं मीठ टाकून, त्यामुळं सगळं माती वगैरे सगळी निघून जाते त्याच्यावरचं. आणि मग तेलामध्ये मी भाजी टाकून घेतली आणि छान त्याला फिरवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता छान एकत्र झालेलं आहे. खालीवर करून झाल्यावर ह्याची एक वाफ काढून घ्यायची आहे. 1-2 मिनिटभर आपण ताट लावून ह्याला झाकण लावून मस्त ह्याची एक वाफ काढून घेऊया. ह्या भाजी तेलात मस्त अशी वाफळली आहे. आता आपण टाकूया त्यात आपले केलेलं वाटण. एकदा मी फिरवून घेते असं छान मस्त भाजीला. अशी तुम्ही वाफळून घ्या, एकदा एक वाफ काढून घ्या झाकण लावून, त्यामुळं भाजी लवकर शिजते पण आणि छान पण लागते अशी तेलात वाफवून घेतलं तर. त्यानंतर आपण टाकलं आहे जे शेंगदाणे, मिरची, लसूण, मीठ, जिरी याचं वाटण, त्यालाही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
सॉरी, माझा थोडा गळा बसला आहे आज. तर अशा प्रकारे पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला वाटण आणि भाजी. आता छान मिक्स झालेले आहे भाजी आणि ते वाटण. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी शिपडून घ्यायचं आहे भाजी शिजण्यासाठी पुन्हा एकदा. आता हे मिक्स तर झालेलं आहे. आता ह्याच्यावर झाकण लावून ह्याला 5-10 मिनिट आपण मस्त असं भाजी शिजवून घेणार आहोत. 5-10 मिनिटांनी बघूया. हे बघा, मस्त आपली भाजी शिजलेली आहे. थोडंसं पाणी आपलं वाफलेलं त्यात आहे, त्यामुळं असं झाकण एकदा काढून अशी पुन्हा एकदा थोडीशी वाफून पाणी आटवून घ्यायचं. तर आपली भाजी तयार आहे, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. तर अशीच मस्त मस्त रेसिपी पाहत राहा, मस्त खा, स्वस्त राहा. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. Okay, bye.